स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, या जगात असा एक ग्रंथ आहे ज्याच्या नुसत्या स्पर्शाने सुद्धा नशीब बदलतं. ज्या ग्रंथाच्या पारायणाने असाध्य असे रोगसुद्धा डॉक्टरांचे अंदाज चुकवून बरे झाल्याची शेकडो उदाहरणे आहेत. हा ग्रंथ ज्या घरामध्ये वाचला जातो तेथे गरिबी कधीच टिकू शकत नाहीत आणि साक्षात दत्त महाराज त्या भक्ताच्या हाकेला साथ देतात. मी आज त्याच ग्रंथाबद्दल बोलत आहे ज्या ग्रंथाला हिंदू धर्मातील पाचव्या वेदाची मान्यता आहे आणि तो ग्रंथ म्हणजे परमपवित्र श्री गुरुचरित्र ग्रंथ. गुरुचरित्र ग्रंथ हा दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि प्रभावी ग्रंथ मानला जातो. हा ग्रंथ केवळ कथासंग्रह नसून ते गुरुतत्वाचे जिवंत स्वरूप आहे. यात श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती या श्री दत्तात्रयांच्या अवतारांचे चरित्रवर्णन आहे. गुरुचरित्रातला पाचवा वेद या ग्रंथाला मानले जाते. याचे वाचन केल्याने साधकाला आत्मिक शांती आणि ईश्वरी सानिध्याचा अनुभव येतो. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की जेव्हा सर्व मार्ग बंद होतात तेव्हा गुरुचरित्राचे पारायण केल्याने संकटातून मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने मनातील भीती, चिंता आणि नकारात्मक विचार दूर होऊन मन प्रसन्न व स्थिर होते. आणि या ग्रंथाचे निस्वार्थ भावनेने श्रद्धेने केलेले पारायण यामुळे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असा अनेकांचा विश्वास आहे. तर मंडळी, बावन्न अध्यायांचा हा प्रचंड ग्रंथ त्याचा गाभा न हरवता तुम्हाला समजेल अशा सोप्या सरळ भाषेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर या बावन्न अध्यायांचे संपूर्ण सार ऐकण्यासाठी तुम्हाला काही भाग हे ऐकावे लागतील. त्यासाठी तुम्ही shahuVJ चॅनलला आजच सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र कथासार ऐकायला मिळेल. तसेच कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया श्री गुरुदत्तात्रयांचे नाव घेऊन गुरुचरित्र ग्रंथाचे कथासार. तर ती पहिली घटना जिथे दत्त संप्रदायाची सुरुवात झाली. कथेची सुरुवात होते एका आक्रोशाने. एक असा भक्त ज्याचं नाव आहे नामधारक. नाव असूनही त्याला त्याचे जीवन व्यर्थ वाटते. का? कारण त्याच्या जीवनात फक्त दुःख, दारिद्र्य आणि अपमान आहे. गाणगापूर क्षेत्र भीमा आणि अमरजा नद्यांचा पवित्र संगम, पण या संगमावर नामधारक मात्र सतत रडत होता. त्याचे डोळे सुजले होते, घसा कोरडा पडला होता. तो आकाशाकडे बघून ओरडत होता, हे श्री गुरुदेव दत्ता, तू दीनानाथ आहेस ना, मग माझी हाक तुला का ऐकू येत नाही? लोक मला हिनवतात, माझे नशीब का फुटके आहे?
जर तू आता मला भेटला नाहीस तर मी या नदीमध्ये जीव देईन. त्याची ती हाक काळजाला चिरणारी होती. आणि म्हणतात ना, जेव्हा भक्ताचा धीर सुटतो तेव्हाच देवाची धाव सुरू होते. तेवढ्यात त्याला समोरून एक तेजस्वी आकृती येताना दिसली. अंगावर भगवी वस्त्र, कपाळावर भस्म, डोळ्यात सूर्यासारखे तेज, पण चंद्रासारखी शीतलता होती. साक्षात सिद्धमुनी. नामधारक धावत गेला आणि त्यांच्या पायांवर कोसळला. महाराज, मला वाचवा, मला मार्ग दाखवा, मला त्या दत्तगुरूंचे स्वरूप सांगा जे भक्तांसाठी धावून येतात. सिद्धमुनींनी त्याला उठवले, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि एका गंभीर पण आश्वासक आवाजात म्हणाले, बाळा नामधारका, रडू नकोस. तुझे पूर्वज दत्तभक्त होते, पण तू विसरलास म्हणून हे भोग वाट्याला आले. पण आता काळजी नको करूस. मी तुला ती कथा सांगतो जी ऐकल्याने यमराजाची सुद्धा भीती वाटत नाही. ती आहे गुरुचरित्र. कान देऊन ऐक. सिद्धमुनी सांगू लागले. युग होते सत्ययुग. हिमालय पर्वताच्या कुशीत अत्री ऋषींचा आश्रम होता. अत्री ऋषी म्हणजे तपश्चर्येचा महामेरू आणि त्यांची पत्नी होती महासाध्वी अनुसया. अनुसयेचं पतिव्रत्य इतके प्रखर होतं की तिच्या पुण्याईनं स्वर्गाचं सिंहासनसुद्धा डळमळू लागलं होतं. इंद्राला भीती वाटली, पण खरी भीती वाटली ती तीन देवींना, माता लक्ष्मी, माता पार्वती आणि माता सरस्वती यांना. नारद मुनींनी या तिन्ही ठिकाणी जाऊन एकच बातमी पसरवली होती, सध्या त्रिभुवनात अनुसयेसारखी पतिव्रता दुसरी कोणी नाही. या ईर्षेपोटी तिन्ही देवींनी आपल्या पतीकडे हट्ट धरला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना पृथ्वीवर जावं लागलं. उद्देश एकच, अनुसयेचं सत्व हरण करणे, तिचे पातिव्रत्य भंग करणे. विचार करा, ज्याच्या एका इशाऱ्यावर सृष्टी चालते ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश आज एक परीक्षा घेण्यासाठी साधूचं रूप घेऊन अत्री ऋषींच्या आश्रमाबाहेर उभे होते. दुपारची वेळ होती. अत्री ऋषी अनुष्ठानासाठी नदीवर गेले होते. आश्रमात अनुसया एकटीच होती. बाहेरून आवाज आला, भवती भिक्षाम देही. अनुसया बाहेर आली. दारात तीन तेजस्वी अतिथी होते. तिने नम्रपणे नमस्कार केला. ऋषींवर यावे, आसन ग्रहण करावे, मी आपल्या भोजनाची व्यवस्था करते. पण त्या तीन अतिथींनी एकमेकांकडे बघितलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित होतं. त्यातील एका साधूने म्हणजे विष्णूंनी हात उंचवला आणि म्हणाला, माते, आमची एक अट आहे. आम्ही तुझं अन्न ग्रहण करू, पण एका अटीवर. अनुसया म्हणाली, आज्ञा करावी. साधू म्हणाले, आम्हाला भूक लागली आहे, पण आम्ही अशा स्त्रीच्या हातचं जेवण घेणार नाही जिने वस्त्र परिधान केलं आहे. तुला विवस्त्र होऊन आम्हाला अन्न वाढावं लागेल. हीच आमची निर्वाण भिक्षा आहे.
जर हे शक्य नसेल तर आम्ही इथून उपाशी जाऊ. क्षणभर शांतता पसरली. आभाळ कोसळावं तसंच शब्द होते ते. एका परपुरुषासमोर एका स्त्रीने विवस्त्र होणं हे तर मृत्यू होण्यापेक्षाही भयानक होतं. पण तिने नाही म्हटलं तर अतिथी उपाशी जातील, गृहस्थाश्रमाचा धर्म बुडेल आणि जर हो म्हटलं तर पातिव्रत्य धर्म बुडवेल. तिच्यावर धर्मसंकट होतं. अनुसयेने डोळे मिटले. तिने मनात आपल्या पतीचे, अत्री ऋषींचे स्मरण केले आणि त्याच क्षणी तिला अंतर्ज्ञानाने समजलं की हे सामान्य साधू नाहीत, हे तर त्रिदेव आहेत, जे सर्व सृष्टीचे निर्माणकर्ता आणि पालनहर्ता आहेत आणि जे तिची परीक्षा घेत आहेत. तिचा चेहरा उजळला. भीतीची जागा आत्मविश्वासाने घेतली. ती हसली. एका आईच्या ममतेने तिने त्या तिघांकडे बघितले. तिने स्वयंपाकघरात जाऊन पतीच्या कमंडलूतील तीर्थ हाताच्या ओंजळीत घेतलं. तिचे डोळे पाणावले होते, पण ते दुःखाने नाही, तर एका असीम भक्तीने. तिने मनात विचार केला, माझे मन जर निर्मळ असेल, माझ्या पतीवरील प्रेम जर सत्य असेल आणि हे अतिथी जर साक्षात त्रिमूर्ती असतील, तर या क्षणी माझे हे दूध पिणारे बाळ का होऊ नयेत? माझ्या मनात यांच्याविषयी कोणताही विकार नाही, मग लज्जा कसली? बाळांसमोर आई कधी लज्जित होते का? तिने ते मंत्राग्नीने भारलेले पाणी त्या तिन्ही साधूंच्या अंगावर शिंपडले आणि म्हणाली, माझ्या पतीच्या तपश्चर्येने तुमची इच्छा पूर्ण होवो. आणि काय आश्चर्य, त्या पाण्याच्या स्पर्शाने जगाला चालवणारे सुदर्शन चक्र धरणारे विष्णू, त्रिशूलधारी शिव आणि पृथ्वी निर्माणकर्ता ब्रह्मदेव त्या क्षणी लहान बाळाप्रमाणे टाहो फोडू लागले. तिन्ही छोटीशी गोजीरवाणी बालके बनली. ज्यांच्या भयाने काळसुद्धा थरथर कापतो, ते आता अनुसयाच्या पायाशी हातवारे करत लोळत होते. अनुसयेचे मातृत्व उफाळून आले. तिने त्या चिमुकल्या बाळांना कडेवर उचलले. त्या क्षणी ती एक तपस्विनी नव्हती, ती जगज्जननी झाली होती. तिने खरोखरच आपली वस्त्रांची पर्वा न करता त्या भुकेल्या बालकांना आपल्या हृदयाशी लावले. तिला पान्हा फुटला. सृष्टीचे पालनहार आज एका मानवी मातेचे दूध पिऊन तृप्त झाले होते. तो वात्सल्य भाव, ती शांतता पाहून आश्रमातील पशुपक्षीसुद्धा स्तब्ध झाले. स्वर्गातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. थोड्या वेळाने तिथे माता लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती आल्या. आपल्या पतींची ही अवस्था पाहून त्या ओशाळल्या. त्यांनी अनुसयाची क्षमा मागितली. माते, आम्ही हरलो, तुझी भक्ती जिंकली. आमचे पती आम्हाला परत दे. अनुसयेने त्यांना त्यांचे पती परत दिले. पण जाताना त्रिमूर्तींनी तिला वरदान दिले, अनुसये, तुझे हे वात्सल्य आम्ही कधीच विसरणार नाही.
तुझे पुत्र म्हणून आम्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ. आणि त्यातूनच जन्म झाला भगवान दत्तात्रेयांचा. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रीकरण, तीन मुखे, सहा हात आणि पाठीशी चार वेद म्हणजे श्वान रूपाने हे चार वेद होते. अशा प्रकारे सत्ययुगात दत्तात्रेय अवतरले. पण सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, नामधारका, ही तर सुरुवात होती. काळ बदलला, कलियुग आले आणि कलियुगातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि पाप नष्ट करण्यासाठी दत्तात्रेयांना पुन्हा मानवी रूपात यावे लागले. आता आपण जातोय आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावात. तिथे अप्पलराज शर्मा आणि सुमती नावाचे एक सात्विक जोडपे राहत होते. ते दोघेही दत्तभक्त होते, पण घरात गरिबी होती.
स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.
सुमतीची अनेक मुले जगली नव्हती आणि जी जगली होती ती अपंग होती.
मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, या जगात असा एक ग्रंथ आहे ज्याच्या नुसत्या स्पर्शाने सुद्धा नशीब बदलतं.
एके दिवशी काय झालं, अप्पलराज घरात नव्हते.
ज्या ग्रंथाच्या पारायणाने असाध्य असे रोग.
घरात श्राद्धाची तयारी सुरू होती.
स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.
ब्राह्मणांना जेवायला बोलावले होते. नियम असा असतो की ब्राह्मणांनी जेवल्याशिवाय अन्नाचा कणही कुणाला द्यायचा नसतो.
मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, या जगात असा एक ग्रंथ आहे ज्याच्या नुसत्या स्पर्शाने सुद्धा नशीब बदलतं.
पण दारात एक अतिथी आला, तेजस्वी पण भिकारी वेशात.
ज्या ग्रंथाच्या पारायणाने असाध्य असे रोग.
त्याने आरोळी दिली, भवती भिक्षाम देही माते, खूप भूक लागली आहे. सुमती धावत बाहेर आली. तिने बघितले, त्या अतिथीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. तिने समाजाच्या रूढीचा, भीतीचा विचार केला नाही. भुकेलेल्याला अन्न देणे हाच माझा धर्म असा विचार करून तिने श्राद्धासाठी बनवलेले पवित्र अन्न त्या अतिथीला वाढले. तो अतिथी दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात दत्तात्रेय होते, जे तिची परीक्षा घेण्यासाठी आले होते. ते प्रसन्न झाले. त्यांनी आपले मूळ रूप प्रगट केले आणि म्हणाले, माते, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. माग, काय वरदान हवे? सुमती भारावून गेली. तिने हात जोडले आणि म्हणाली, प्रभू, मला तुमच्यासारखाच पुत्र हवाय. दत्त हसले आणि माझ्यासारखा तर मीच आहे, म्हणून मीच तुझ्या पोटी जन्माला येईल. आणि काही काळाने सुमतीच्या पोटी एक दिव्य बालकाचा जन्म झाला, ज्याचे नाव ठेवले Shripad Shrivallabh. हेच दत्तात्रयांचे कलियुगातील पहिले अवतार. जन्मताच त्यांच्या अंगावर दिव्य चिन्ह होती. ज्या वयात मुले खेळतात त्या वयात श्रीपाद वेद आणि शास्त्रांवर चर्चा करत होते. त्यांचे तेज पाहून गावातील पंडितही थक्क होत होते. वयाच्या सोळाव्या वर्षी जेव्हा त्यांचा लग्नाचा विषय निघाला तेव्हा श्रीपाद आईला म्हणाले, आई, माझे लग्न तर या विश्वाशी झाले. मी संसारी नाही, मी उदासी आहे. मला आता माझे कार्य करण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. आई रडू लागली, बाळा, तू गेलास तर आमचा आधार कोण? तुझे हे दोन मोठे भाऊ तर आंधळे आणि पांगळे आहेत. आम्ही म्हातारे झालो आहोत. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी एक चमत्कार केला.
त्यांनी आपल्या अपंग भावांकडे फक्त एक दृष्टी टाकली आणि काय आश्चर्य, जन्मापासून आंधळे असलेले भाऊ पाहू लागले. ज्यांचे पाय लुळे होते ते धावू लागले आणि आई बाबांच्या चरणी लागले. श्रीपादांनी त्यांना सांगितले, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या पोटी पुन्हा मीच म्हणजे पुढच्या अवतारात येईल, पण आता मला जाऊ द्या. त्यांनी घराचा त्याग केला आणि ते निघाले एका अशा प्रवासाला जिथे त्यांचे नाव इतिहासात कोरले जाणार होते. ते निघाले कुरवपूरच्या दिशेने. तर मंडळी, कुरवपूरला जाताना वाटेत जे घडले ते ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. एका धोब्याची निष्ठा आणि एका मातेचा आक्रोश, ज्याने श्रीपादांना पुन्हा जन्म घेण्याचे वचन द्यायला लावले. कोण होती ती माता आणि श्रीपाद श्री वल्लभांनी पाण्यावर चालण्याचा चमत्कार कसा केला, हे सर्व आपण पुढील भागात पाहणार आहोत. तर पुढचा भाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यात साक्षात श्रीपाद श्री वल्लभ जलसमाधी घेणार आहेत आणि त्यातूनच नरसिंह सरस्वतींचा जन्म कसा होणार आहे ते उलगडणार आहे. तर आज आपण येथेच थांबणार आहोत. जय श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय श्री गुरुदेव दत्त.